संचिता वाचोनी करावे ते मनी समाधान, म्हणवोनी मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंदू वेळोवेळा. आणि म्हणून इथं म्हणतात खेद करत बसू नका, धर्माचं अनुकरण करावं. धर्म म्हणजे काय? सत्य बोलणं, सत्य वागणं धर्म आहे. सत्य हा धर्म आहे. सत्य धर्म, अहिंसा धर्म, दान धर्म, ही व्याख्या आहे धर्माची. काही झालं तरी महाराज खोट्याचं वर्तन करू नये, खोटं वागू नये म्हणे, वागू नये, खरंच नाही वागायचं. कारण तो खोटेपणा विस्तारानं पुढं भोगायला येतो. तुम्ही एक खोटं बोलून जाताय पण विस्तार होतो त्याचा, आणि मग पुढे जाऊन तुमच्या नशिबी खोटं येतं, सगळं येतं, ते विस्तार आहे. कुठल्या तरी बँकेत जा, बँकेत सगळे जातात. आज सकाळी कर्ज काढा म्हणजे, किंवा उद्या सकाळी कर्ज काढा. आज सकाळी गेली, उद्या सकाळी कर्ज काढा, उद्या सकाळी कर्ज काढा आणि उद्या संध्याकाळी परत ते भरायला जा. ते घेत असताना तेवढ्या तासामध्ये किती झालं त्याचं व्याज घेतंय ते. दिवसा दिवस जरी भरला तरी, बोलणं कळलं का नाही? दिवसा दिवस जरी आपण भरलं, अरे बाबा सकाळी घेत, उद्या सकाळी घेणार नाही, उद्या संध्याकाळी भरणार. अरे तू कधीही भर, दोन तासांवर म्हणणार. दोन तासां जरी भरलं ना तरी सुद्धा ते घेतलेल्या कर्जाचं व्याज आहे. तसं तुमच्या आमच्या प्रत्येक वर्तणुकीला व्याज आहे. प्रत्येक वर्तन करा, तुमच्या बोलण्याला, वागण्याला, खाण्याला व्याज आहे. तुम्हाला वाटलं मनुष्य जन्म हास आणि म्हणून भक्तो ते कठीण शुळावरली पोळी, व्याज आहे व्याज. आणि म्हणून आतापासून तयारी ठेवा, उद्यापासून बाबा अशा पद्धतीनं आम्ही वर्तन करणार म्हणून. अरे घरात ज्ञानेश्वरी आहे, ज्ञानेश्वरी वाचा. त्या मोबाईलच्या टीव्यांच्या नादाला लागून अरे ते सगळं बिघडत चाललंय, सगळं पाक संपूर्ण बिघडत चाललंय. कोण गाता सुद्धा आता काय आपण म्हणा म्हटलं की ते मोबाईल मध्ये बघतोय.
पाठ करायचं नाही.
पाठ करायची, काही पाठ केली संतांची उत्तरे तुकोबाराय म्हणतात आधी आम्ही काय काय केलं. बरं का, चांगलं वागा, कारण या देशात आता महाराज खरंच आहे, चांगलं वागा कुठंतरी तर पुढं कुठंतरी बदलाव होईल. पुढं जाऊन विपरीत परिणाम सांगितलाय देशाचा, आपल्या आपल्या महाराष्ट्राचा. पुढं जाऊन असं होईल, संकरो नरका एव कुल घनानाम कुलशच पतंती पित्रो हेशाम लुप्त पिंडोदक क्रिया. वाईट परिणाम होतील महाराज. आता सुद्धा बघा, किरण तुझ्या लक्षात आलंय का कधी या पेपरला वगैरे तू ऐकतोस आता या मीडियाच्या माध्यमातून तू बघतोस ना, लक्षात यायला पाहिजे. सगळं त्या हिंदूंच्याच कशा मिळत असतील हो? ती सुद्धा चूक ओळखाय शिका. कारण डीजेवर डान्स करणाऱ्या मुली मुसलमानाच्या नसतात.
त्या हिंदूंच्या असतात. पूर्वीचा काळ होता डोक्यावर पदर घेण्याचा, आता राहिला नाही. त्याचे परिणाम भोगायला येतात पुढं. लोकांना वाटते ती फॅशन आहे. करू नका तसं महाराज. हिंदूच्या मुलाबरोबर मुसलमानाची मुलगी आहे असं ज्यावेळेला मुसलमानाला ज्यावेळी जी कळतं ना, त्या दिवशी रात्रीतून तिचा गळा चिरून टाकतात, दफन करून तिला. एवढं सांभाळतात ते लोक धर्म. जरी गो हत्या करत असतील तरी धर्माची शिकवण नाही त्यांना. आणि तुम्ही आम्ही गो हत्या पाळून धर्माचं अनुकरण करत नाही. आपण हिंदू म्हणतोय स्वतःला. महाराज कुठं चुकताय तरी आपण जरा बघा महाराज, कुठं काय चाललंय आपलं. किती मोठी शक्ती आहे महाराज. ते लोक जे जे बलिदान देणारे आहेत ना, जे क्रांतिकारी वगैरे, छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि असे जे काही आहेत ना आपले, बरं का, ज्योतिबा महात्मा ज्योतिबा फुले वगैरे जे लोक, आंबेडकरांचं हे सगळे जे आहेत महाराज, यांना पश्चाताप होत असेल आता की मी असल्या जमातीसाठी महाराज आम्ही लोकांनी बलिदान दिलं म्हणून. पश्चाताप करत असतील ते लोक की स्वराज्य घडवण्याच्या पाठीमागे हेतू हा नव्हता की महाराज मुलींनी पळून जावं आणि मग महाराज आई वडिलांची त्या चार चौघामध्ये आई वडिलांची नाचक्की व्हावी. हा आपला हिंदू भाषा ही ही शिकवण नाही आपली महाराज, लक्षात ठेवा. म्हणून धर्माचं अनुकरण करा. खोटं वागणं, लुबाडणं, निंदा करणं हे सगळं शोभत नाही रे बाबानो. का ना तरी निंदकापासी येती असेश पापे. जन्म जन्मजय राजाला अंगाला कुष्ठरोग ज्यावेळी झाला त्यावेळी विचारलं त्याला, अरे तक्षकाला त्या सर्पसत्र यज्ञात येऊन भाग पडावं लागलं, तुम्ही एकट्याला नाही, इंद्रासहित तक्षकाय स्वाहा. फार मोठी कथा आहे ती, विस्तार होईल. आणि एवढं असं करून सुद्धा महाराज स्वतःच्या अंगचा कुष्ठरोग त्याला घालवता आला नाही. का? कारण पांडवांची निंदा घडली होती त्याला. पण नाम घेताना तयाच्या उलीला दोष हरले. येत कळा विदपन कळा, पुण्यासी प्रताप आगळा, म्हणून जन्मजयाच्या उलीला दोष हरले. आणि म्हणून म्हणावा गोविंद वेळोवेळा. लक्षात ठेवा, परमात्म्याचं नामस्मरण जर केलात तर संचित राहत नाही. प्रारब्धाचा भोग सोडून द्या, संचितच राहत नाही. तुटे भवरोग प्रारब्ध संचित क्रियमान भोग, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म. नाही जर कळलं तर तुकोबाराय म्हणतात माझंही गेलंय तसं. काय काय झालं? अरे ते ते जवळ
संचित आठवले, काही होते ते जवळी.
मला
वित्त गोत पूत माया तुटली हे दागावळी.
जे काही होते ते संचित सांडवले, जे काही होते ते जवळी, वीत गोत पुत माया तुटली तुटली, आणि निष्काम झालो देवा जे माझे कपाळी होते ते, जे लिल्ला लाट ललाटीचे लिहिले म्हणतात ना ज्ञानोबा आहे, ते गेले म्हणे. निष्काम झालो, कपाळ स्वच्छ झालं, म्हणजे काय झालं? संचित संपलं. लक्षात ठेवा. तुम्हाला अजून सांगू का, नामस्मरण जर तुम्ही सतत करत असाल तर तुम्हाला संचिताची बाधा होणार नाही. प्रारब्ध क्रियमान भक्ता संचित नाही जाण. नामस्मरण करत असाल तर ते बी सतत, कधीतरी नाही, या एकादशीवरून त्या एकादशीला नाही, सतत. रिकामा अर्धघडी राहू नको, असं सतत करा.
राहू नको.
आणि मग सदा नाम घोषित करू हरिकथा. त्यानं त्याने त्यानं काय होतं, त्याचं शेवट आहे. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, आता लागो निधी पाप पुण्यांगा, पापही लागत नाही पुण्य लागत नाही, जळतील पापे, असं नाम आम्ही सतत घेतो, सतत.
लागो निधी जन्म
त्याला नाटाच्या बावीसाव्या अभंगामध्ये काही प्रमाण आहेत. न कळे दिवस की राती अखंड लागलीशी ज्योती, आनंद लहरीची गीती वर्णुमी किती तया सुखा.
आनंद लहरीची गती तयास.
आता आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक, झाला इहलोकी परलोक आले सकळीक.
जन्म मरण काही एक झाला इहलोकी परलोक, आले सकळी वैकुंठ.
अशी व्याख्या आहे, म्हणून लक्षात ठेवा. आणि म्हणून इथं म्हणतात आता रुसायचं नाही कोणावर, आणि का रुसावे न लगे बहुता, तिसरं प्रमाण आहे, रुसायचं नाही. काही काही लोक देवावर रुसतात, देवावर ते म्हणतात महाराज किती केलं तरी काय आमचं सरळ नाही हो, मग मी काय केलं, सोडूनच दिलं ते. एकानं मला सांगितलं, महेश ज्ञानेश्वरी वाचत होतो तुमचं कीर्तन ऐकून, मला वाटलं ज्ञानेश्वरी वाचावी, ज्ञानेश्वरी वाचायला लागलो होतो, सगळंच बरोबर झालं नाही, आणि असं काहीतरी आपत्ती या लागली, सोडून दिलो मी ते, नकोच म्हटलं ते वाचायला.
चूक आहे ते चूक. कारण पुढं जे काही अडीअडचणी येतात हे तुम तुम्ही आम्ही केलेल्या कर्माचा भोग येतो, पुढे येतो, विस्ताराने येतो. एक सरडा नुसता बाजूला टाकायचा या निमित्तानं भीष्माचार्याने प्रयत्न केला, तो धनुष्यबाण महाराज घुसला. कारण एक एक शक्ती होती अशी की तो चालता सरडा आहे ना वाटेत येईल म्हणून फक्त तो बाजूला करायचा, धनुष्यबाणाच्या टोकावर उचलून टाकायचा होता. तो नेमका धनुष्यबाण पोटात घुसला. त्या एका सरड्याचा परिणाम, त्या एका धनुष्यबाणाचा परिणाम असंख्य बाणावर भीष्माचार्यांना पडावं लागलं महाराज. हा विस्तार आहे. पूर्वजन्मी पाप केले ते जे केले ते हे बहु विस्तारले. म्हणून लक्षात ठेवा, चुकून सुद्धा वाईट कर्म करू नका. निंदा स्तुती तुल्य निंदा स्तुतीर्मौने नको ते आम्हाला नको. संतुष्ट राहा. मिळालं मिळालं असेल चांगलं एखाद्याचं आहे, संतुष्टच राहा. एखाद्याची परिस्थिती एकदम बिकट आहे त्यांनीही संतुष्ट राहा. कारण बिकट परिस्थिती येण्याला कारण सुद्धा आपणच काहीतरी पाठीमागे उद्योग केलेले आहेत म्हणून. त्याशिवाय परिस्थिती अशी येईलच कशी, लक्षात ठेवा. कळालं? आणि म्हणून अनेका रुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचुन्या रुसू नये. सज्जन कसायाचं प्रमाण आहे, रुसायचं नाही म्हणून सांगितलं सज्जन कसायाला जगन्नाथपूरला जाताना. का? कारण एका बाईनं आळ घेतला होता महाराज त्यांच्यावर. कोणता आळ घेतला होता सज्जन कसायावर? <laughs> महाराज यानं माझ्या नवऱ्याला मारला आणि माझ्यावर बलात्कार करू बघा, बलात्कार करत होता. भान म्हणजे सज्जन कसाई आळ घेतला, आरोप घेतला त्याचे केला त्याच्यावर. पण तुम्हाला माहिती आहे जगन्नाथपूरला चालले होते, रात्र रात्रीचा समय तिथं वस्ती घडली होती आणि ही रात्रीच्या बारा एकच्या दरम्यान ही महिला उठली महाराज. ती माऊली तिथून उठली म्हणले, हो महाराज म्हणले मला काम इच्छा जागले, तुम्ही माझी काम वासना पूर्ण करा. त्यांनी सांगितलं, हो आम्ही विष्णुदास आहे, परस्त्री आम्ही माते समान मानतो आणि आम्ही आम्ही तसं नाही हो, आम्ही वारला चाललोय आणि तुमचा नवरा तिथं आतमध्ये असताना तुमची नजर परपुरुषावर कशी हो? असं म्हटल्याबरोबर हिला वाटलं बहुतेक हा माझ्या नवऱ्याला भीतोय, घाबरतोय. आत गेली आणि नवऱ्याची मान तोडली महाराज, झोपलेल्या नवऱ्याची. कारण कामातुर म्हणा भयम ना लज्जा. महाराज ती मान तोडली आणि समोर आणून दाखवलं, हे बघ याला भीत होतास तू, आता याला मारले बघ, आता तुझ्या आणि माझ्यामध्ये कोणी नाही, आता तरी माझी इच्छा पूर्ण कर. म्हटल्यानंतर तिथून पळून जाताना हाताला धरलं आणि बोंब मारली, गाव जागा केली, सांगितलं यानं माझ्या नवऱ्याला मारून माझ्यावर बलात्कार करतोय.
महाराज कोर्टात ती केस चालली आणि त्या कोर्टात ती सद्गुणी होते ते जज, त्यांनी ओळखलं, म्हणाले त्या बाईच्या बोलण्यात गैरमेळ दिसतोय आणि हे तसे वाटत नाहीत. आणि म्हणून त्यांना म्हटले, हे हो बाई, म्हणले यांना एक सजा आपण द्यायची आहे. कुठली? यांना ज्या हाताने तुमच्या नवऱ्याला मारलंय किंवा तुमच्यावर बलात्कार करू इच्छितोय याचे दोन्ही हात काढा. दोन्ही हात कापले महाराज, दोन्ही हात सज्जन कसायचे. आणि म्हणून भगवान सज्जन कसाया विकू लागे मांस. महाराज दोन्ही हात काढले. जगन्नाथपूरला जायचं तशी ती वारी पूर्ण अपुरी होती, ती वारी पूर्ण केली तसले हात हात काढलेल्या अवस्थेत सुद्धा महाराज कळावं, दृढ भाव असावा परमार्थात. आणि मग तिथं गेल्यानंतर भगवंताच्या दरबारात मात्र जायचे नाही, त्यात गाभाऱ्यात जात नव्हते. नमस्कार काय असेल ते बाहेर यायचे मंदिरात, पण गाभाऱ्यात जात नव्हते. देवानं ओळखलं हा माझ्यावर रुसला आहे, आणि का रुसावे नलगे बहुता, याचं प्रमाण. आणि ते मग तिथं आले आणि देव म्हणले, महाराज परमात्मा म्हणले, का रुसलास रे माझ्यावर? त्यावेळी ते सांगितले, बस झालं तुझं खेळ म्हणे, हे घे गमवून बसलो ना हात दोन्ही, तुझी वारी सोडाय नाही हे बघ. ते म्हटले, अरे असं का रुसतोस माझ्यावर, मी काय केले रे? काय म्हणजे सगळं करता करविता तूच आहेस, काय सांगतोस, मला सरळ घेऊन आलास सर, असा उद्योग माझ्या वाट्याला लावलास, असं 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 पाप माझ्या वाट्याला लावलास. त्यांनी त्यावेळी सांगितलं देवानं, अरे बाबा मी हे काही करत नाही, हे तुझ्या कर्माचा भोग आहे म्हणून सांगितलं. त्या सज्जन कसा आला, कसला रे बाबा? त्यांनी त्यांनी सांगितलं, मागच्या वेळा ज्यावेळी खाटक्याच्या हातून गाय सुटली होती, खाटक्याच्या हातून गाय सुटली होती, तो खाटकी समोरून पळयत होता मागून त्या गायीच्या, तो सांगत होता तिला आडवा आडवा. तुम्ही सरळ काय केलं, मिठी मारून त्या खाटक्याच्या ताब्यात ती गाय दिली, मिठी मारून. तिथंच त्या क्षणी त्या खाटक्याने त्या गायीला तोडली, तिचं मान तोडलं महाराज, तिचं मुंडकं उडवलं. तीच गाय या जन्मात बाई झाली, तो खाटकी तो तिचा नवरा झाला आणि त्यानं त्यावेळी तिची मान तोडली होती, म्हणून ही या बाईन यावेळी आपला नवरा म्हणून तिची मान तोडली. मग तुमचा हात का तोडलं? कारण तुम्ही या हातानं गाय पकडून दिली होती म्हणून ते हात काढून घेतलं. हा भोग आहे. म्हणून लक्षात ठेवा प्रत्येकानं, जे काय करत असाल ते थांबवा, चुकीचे उद्योग असतील तर, आणि सरळ मार्गाने चला, सरळ मार्गाने चला. चुकीचे उद्योग सगळे बंद करून टाका. ते पैसा जरी मिळवायचा असेल तरी चुकीचा उद्योग नको, पुढे जाऊन वाईट परिणाम आहेत त्याचे, लक्षात ठेवा. सगळ्यांनी चांगलं वागा. आणि का रुसावे नलगे बहुता, आपुल्या संचिता वाचूनिया, म्हणवने मनी मानू नये खेदू, म्हणावा गोविंद वेळा. आणि मग तुकोबाराय म्हणतात, अरे नामस्मरण हा एक प्रकारचा भारच आहे. नामस्मरण जे आपण करतो की नाही, हा कर्माचा भार ईश्वर घेतो, परमात्म्यावर होतो तो. कारण नामस्मरण करत असताना कर्माची आणि धर्माची बाधा नसते महाराज.
कारण त्यांनी वर्णन केलेलं आहे, यत करोसी यदस्नासी यजोसी ददासी यत यत तपस्वी कौंते तत् करोषि मदर्पणम. जे जे काही व्यापार करशी पुढं अथवा अनभोग भोगीशी ते सगळं मला अर्पण कर.
भोग भोग भोगशी.
अशी दोन्ही द्यावी कर्मे, दोन्ही दोन सगळी कर्म मला अर्पण कर. याचा अर्थ काय? तू मन हे मीची करी माझ्या भजनी प्रेमधरी. एक नामस्मरण सतत कर. असं केलास की त्या कर्माचा भारवाही तू होणार नाहीस, मग तो कोण होईल? या कर्माते शंभू माने आपण किती पळसी कर्मा भेन, बाप रुक्मादेवर विठ्ठला जा शरण. अरे केली कर्मे निवारी नारायण, तुका म्हणे भार घातल्यावरी होईल कैवारी नारायण. म्हणून मनी मानू नये खेदू म्हणावा गोविंदू वेळोवेळा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
और ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.